पेण गागोदे येथे सापडला मृतदेह. आपल्या खासगी मीटिंगसाठी रायगडात आलेले नवी मुंबईतील दोन रिअल इस्टेट एजंट अचानक बेपत्ता झाले होते. त्यांच्या गाडीवर गोळीबार झाल्याने गाडीमध्ये रक्ताचे डाग आणि दोन बंदुकीच्या गोळ्या देखील सापडल्या होत्या. मात्र तेवीस ऑगस्ट शुक्रवारी पेण खोपोली रोडवरील गागोदे गावाच्या हद्दीत आतमधील रस्त्यावर सुमित जैन या एकाच एजंटचा मृतदेह आढळून आला. त्यामुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली होती. परंतु दुसरा एजंट अजूनही बेपत्ता असल्याने त्या एजंटचे नेमके काय झाले आहे याबाबत संशय निर्माण झाला आहे. नवी मुंबईतील नेरूळ येथे राहणारे सुमित जैन व आमिर खानजादा हे दोघे रिअल इस्टेटचे काम करतात. बुधवारी एकवीस ऑगस्ट रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास आमिर हा सुमित जैन याच्याकडे गेला होता. आपल्याला मीटिंगला जायचे आहे असे बोलून दोघेही बलेनो कार घेऊन रायगड जिल्ह्यात निघाले. रात्री बराच उशीर झाल्यामुळे घरच्यांनी त्यांना फोन करण्याचा प्रयत्न केला, मात्र दोघांचेही मोबाईल बंद असल्याचे आढळून आले होते. त्यामुळे कुटुंबाची चिंता वाढली होती. त्यांनी नेरूळ पोलीस ठाणे गाठत मिसिंग तक्रार दाखल केली होती. त्यांच्या बलेनो कारला जीपीएस सुविधा असल्याने जीपीएसवरून कारचा मागोवा घेत मुंबई पुणे एक्सप्रेसवे वरून पालीफाटा एक्झिटच्या बाजूला कॅफे सागर हॉटेलकडे जाणाऱ्या महामार्गावर असताना तिथे त्यांची गोळीबार झालेली कार सापडली होती. ते दोघे गायब होते. मात्र तेवीस ऑगस्ट रोजी यातील एजंट सुमित जैन याचा मृतदेह पेण खोपोली रोडवरील गागोदे गावाच्या हद्दीत रस्त्यावरच सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. परंतु दुसरे एजंट आमिर खानजादा याचा तपास रात्री उशिरापर्यंत लागला नव्हता. घटनास्थळी रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उप पोलीस अधीक्षक अधिकारी शिवाजी फडतरे, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल व मुंबई पोलीस येथील पोलीस अधिकारी यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला आहे. अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.